आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
सुरेश धस जे काही बोलले ते त्यांचं वैयक्तिक मत आहे. मी स्वतः आणि लॉंग मार्च ते कुठलेच पदाधिकारी त्यांच्या मताशी सहमत नाहीत. त्यांनी काय बोलावं त्यांच्या हातात आहे. फक्त आम्हाला तिथे सुचलं नाही की त्यांचं माईक ओढून घ्यायचं, पण आता ते झाले, आमची चूक आहे त्याच्यात काय. पण आम्ही सुरेश धसच्या त्या जे स्टेटमेंट आहे त्या सुरेश धसच्या त्या स्टेटमेंटचा आम्ही निषेध करतो. आम्ही लॉंग मार्च म्हणून सोमनाथ सूर्यवंशी किंवा वत्सलाबाई मानवते किंवा आमच्या इतर जे तरुणांना मारहाण केली त्या कुठल्याही पोलिसांना माफ करणार नाही, त्यांना कायद्याने सजा झालीच पाहिजे या मताचे आम्ही आहोत.
प्रशासनाच्या वतीनं पहिली दिरंगाई झाली, पुन्हा तुम्ही प्रशासनाला दिलेल्या आश्वासनावर विश्वास ठेवलेला आहे. कितपत आहे आपल्या या गोष्टींवर आपण ज्या आत्मविश्वासानं सांगताय?
सुरुवातीच्या काळात प्रशासनाच्या वतीनं दिरंगाई झाली, या आंदोलनाला त्यांनी हलकं घेतलं. पण आपल्या समाजाचे एक अत्यंत उच्च पदावर असलेले सुनील रामानंद साहेब, अप्पर पोलीस महासंचालक कायदा व सुव्यवस्था, ते यामध्ये पडले. आणि त्याच्यानंतर अनेक माननीय मुख्यमंत्र्यांचे विशेष कार्याधिकारी राजेंद्र साबळे पाटील, मेघनाताई तर त्यांच्याबद्दलचं नो वाद, त्या तर पहिल्या दिवसापासून होत्या. त्यामुळे त्यांनी काही आश्वासनाची पूर्तता केली आणि काही आश्वासनं ते पालकमंत्री म्हणून त्यांच्याच हातात आहेत, त्यांना कुठे जायची गरज नाही. काही ज्या गोष्टी आहेत ते त्या करणार आहेत आणि राज्य लेवलच्या ज्या गोष्टी आहेत त्या मेघनाताई मी स्वतः येतो म्हणाल्या, आपले रामानंद साहेब म्हणाले मी स्वतः येतो, 10 मुख्यमंत्र्यांकडे घेऊनच गेले होते. त्याच्यामुळे आम्हाला असं वाटतं की काही दिवस दिल्या, कारण आणि सगळ्या मोर्चेकराची आणि सगळ्या जनतेची जी मागणी आहे याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्याची चौकशी सिटिंग जजकडे सुरू आहे. आणि त्या काही मोर्चेकरी ज्यांना मारहाण झाली ते सगळे मोर्चेकरी तिकडे होते, लॉंग मार्चमध्ये होते, त्यांचे साक्षी पुरावे राहिले होते. ते साक्षी पुरावे होऊन 100% त्याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल होईल असं मला वाटतं. कारण सिटिंग जज आहेत ते कोणाच्या दबावात नसतात आणि त्यांच्याकडे आता पुरावे आहेत की बा पोलिस मारहाणीत सोमनाथचा मृत्यू झालेला आहे, त्याचा पुरावा आहे आणि लोक सांगतायत. त्याच्यामुळे मला नाही वाटत की ते सुटल्या जातील. पण शासनाला आम्ही एक महिनाभर दिलेला आहे आणि मी तुम्हाला प्रांजळपणे नमूद करतो की या शासनाकडून या सगळ्या मागण्या मंजूर करून घ्यायच्या, तर किती दिवस मग हा गोष्ट ताणायची? संधी द्या, दिली संधी, नाहीतर एक महिन्याने निघालोच आपण. लॉंग मार्च थांबवलाय काय, संपवलाय का नाही, स्थगित केलाय, थांबवलाय, एक पुन्हा नाशिक पासून तो सुरू होणार आहे.
काही चळवळीतलेच नेते आपल्या लॉंग मार्च मध्ये होते, त्यांनी काय झाल्या याच्यावर गोष्ट आरोप प्रत्यारोप करतायत लॉंग मार्च.
नाही, लॉंग मार्च मध्ये असलेला एकही माणूस नव्हता आणि जे लॉंग मार्चच्या विरोधात ते विरोधात बोलणारच. लॉंग मार्च सुरू असताना इथं त्यांच्या पोटात दुखून इथं मोर्चा काढण्याची काय गरज होती? आणि मोर्चामध्ये मग लाखो लोक यायचे होते ना, 200-300 लोकांचा मोर्चा काढून स्वतःच हसं करून घेतलं ना त्यांनी. आमच्या भराडी साहेबांनी तर खुले आव्हान केलं त्यांना, तुम्ही वाचलं का त्याचं आव्हान?
मग ते उत्तर द्यायला पाहिजे होतं ना मग. आणि खरंच सांगा तुम्ही, वंचितवाल्याकडे एवढे बॅनरबाजी आणि हे ते ऑटो बिटो लावणे इतके होते का पैसे? हे कोणीतरी मला वाटतं की पोलीसवाले काही लोकांनी घेऊनच आमचा लॉंग मार्च ते बदनाम व्हावा म्हणून प्रयत्न केला, पण जनतेने तो प्रयत्न हाणून पाडला. काही लोक आले त्याच्यामध्ये.
दादा, काल पत्रकार परिषद जेव्हा घेतली.
त्या बिचाऱ्या आईला काय तिच्या तिच्या मता आम्ही काय, आई आमच्यासाठी सन्मान्य आहे, तिच्या कुठल्याच आरोपावर मला उत्तर द्यायचं नाही. तुम्हाला सगळ्या पत्रकाराला या लॉंग मार्च मधल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी त्याच्या निष्ठाबद्दल तुमच्या मनात शंका असण्याचं काही कारण नाही. आणि आम्ही ठीक आहे, त्याच्यावर काही फार महत्वाचा विषय नाही. आम्ही त्या आईच्या सोबत आहोत. तिचा मुलगा गेल्यामुळे तिच्या ज्या भावना आहेत, तिचे दुःख आहेत, त्याच्यामुळे तिच्या काही बोलण्यात काही आलं असेल तर आम्हाला काही त्याच्याशी म्हणणं
दादा, एक महिन्याची डेडलाईन दिली तुम्ही प्रशासनाला, जर का
हो पासून लॉंग मार्च सुरू करणार, काय अडचण.
बरं.
पण पालकमंत्री मेघनाताईंनी सांगितलं की आमच्या भावावर ही वेळच येऊ देणार नाही मी, आणि प्रोसेस सुरू आहे, प्रक्रिया.